मुसळधार पाऊस सुरू आहे. राजांना वंदन करण्यासाठी मुसळधार पावसात सुद्धा आम्ही आलो. मुजरा राजे.
नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलेलो आहोत मालवणजवळील राजकोट किल्ल्यावरती. या किनारी दुर्गाचे बांधकाम छत्रपती शिवाजी महाराजांनी सिंधुदुर्ग किल्ल्याच्या बांधकामाच्या वेळी केले. शिवकाळात याचा उपयोग सिंधुदुर्ग किल्ल्याचे संरक्षण आणि या किल्ल्याला सुविधा पुरवण्यासाठी केला जायचा. या परिसरामध्ये पावसाळ्यामध्ये मराठा आरमाराची जहाजे नांगरून ठेवली जायची. सध्या या किल्ल्यावरती एका मंदिराचे अवशेष आणि किल्ल्याची तटबंदी काही प्रमाणात शिल्लक आहे. याच ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांचा सर्वात उंच भव्य दिव्य असा प्रेरणादायी पुतळा उभारण्यात आलेला आहे. संपूर्णपणे ब्रॉन्झ धातूपासून बनवण्यात आलेल्या या पुतळ्याची उंची जवळपास त्र्याऐंशी फूट आहे. मालवण परिसरातून कुठूनही पाहिल्यास हा पुतळा आपल्या नजरेस पडतो. ह्या पुतळ्यामधील छत्रपती शिवाजी महाराजांच्या हातातील तलवारच पंधरा फूट लांबीची आहे. राम सुतार या प्रख्यात शिल्पकाराने बनवलेला हा पुतळा दोनशे किलोमीटर वेगाने वाहणाऱ्या वाऱ्यामध्ये सुद्धा सुरक्षित राहील या पद्धतीने त्याची मजबूती करण्यात आलेली आहे. पुतळ्यासाठी जवळपास एकतीस कोटी रुपये खर्च झाल्याचे सांगण्यात येते. सर्व संभाव्य धोके लक्षात घेऊन हा पुतळा तयार करण्यात आला असून जवळपास शंभर वर्षे हा पुतळा सुरक्षित राहील असे सांगितले जाते. निश्चितपणे या पुतळ्यापासून अनेक पिढ्यांना प्रेरणा मिळेल हे सांगण्याची गरज नाही. या पुतळ्याचे तोंड दक्षिण दिशेला अरबी समुद्राकडे आहे. ते त्या बाजूलाच का करण्यात आले याबाबत आपल्याला काही माहिती असल्यास कॉमेंट करून नक्की सांगा. आणि हो, हा व्हिडिओ आणि यातील माहिती आपल्याला आवडल्यास फॉलो आणि लाईक नक्की करा. धन्यवाद.